अखिल बहुजन समाज सेना ABSS.
ABBSS ना? Abhijitbichukale समाज सेना सुद्धा होते ना.
हे तुम्ही म्हणू शकता, हे मी कुठं असं घेऊन आलो, मी काय असा स्वार्थी वगैरे नाही. पण आज आपण आलोय उद्याचा satara Lok Sabha मतदारसंघ, limited to the Satara constituency, particular constituency of the Satara. I am going to filing my nomination.
पण पहिला विषय पूर्ण झाला पाहिजे ना.
एक सांगा की उदयनराजे गटाकडून साताऱ्यातल्या तरुण पिढीपर्यंत पोहोचवलं जातं की Abhijitbichukle ही व्यक्ती आमचीच आहे. मी व्यक्तिगत स्वरूपामध्ये नक्की त्यांचा आहे, उदयनराजे मी तुमचा आहे, परंतु तुमच्यातल्या भीमाला सांगतो माझी शेपूट फक्त हलवून दाखवा, नाहीतर तुमच्या पराजयाचा जर काय फटका बसला तर मला धरू नका.
आहे शेपूट.
आणि तरुण पिढीतल्या लोकांना सांगतो की कुठेही वावटळ करू नका. गेली 15 वर्ष माझं मी जे काय प्रयत्न करतोय त्याला तुम्ही यश द्या. हो, असा पाहिजे खासदार.
नाही पण शेतकरी.
ते काय एक मिनिट, ते चांदीचा चमचा घेऊन आले उदयनराजे, चांदीचा चमचा घेऊन जन्माला आले. भवानी मातेच्या कृपेनं, आमच्या कुलदैवतेच्या कृपेनं त्या ठिकाणी उदयनराजे हे राजे आहेत, शिवरायांचे वारस. पण लोकशाही असल्यामुळं Shivray is equal to Babasaheb Ambedkar is equal to Abhijitbichukle.